लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणेशोत्सव यंदाच ७८वं वर्ष. लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. या गणेशोत्सवाचं यंदाचं ७८वं वर्ष. परळचा इच्छापूर्ती म्हणून प्रसिद्ध असलेला हा गणपती असून यावर्षी दाक्षिणात्य मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. गणपतीसाठी केलेली सजावट पाहण्यासाठी गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. परळचा इच्छापूर्तीची क्षणचित्रे टिपली आहेत आमचे मुंबईचे प्रतिनिधी उमेश मोहिते यांनी.
गजवदना गणपती उठा उठा.
नमस्कार. लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळच्या इच्छापूर्तीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मग यंदा मंडळ 78वे वर्ष मोठ्या धूमधडाक्यात साजरे करत आहे. टिळकांना अभिप्रेत असलेला गणेशोत्सव कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. एकूण 12 फूट उंच गणेशाची मूर्ती इथे विराजमान झालेली आहे आणि भक्तांच्या नवसाला पावणारा गणपती, इच्छापूर्ती करणारा गणपती म्हणून या गणपतीचं परळचं इच्छापूर्ती असं नामकरण झालेलं आहे. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे जे सादर करणे जाणारे देखावे आणि यावर्षीसुद्धा मंडळाने एक भव्य दिव्य असा दक्षिणेतील पुरातन मंदिराचा देखावा सादर केलेला आहे. तर तो देखावा पाहायला आपण आवर्जून या मंडळाला भेट द्यावी. धन्यवाद.